सगळ्या Maharashtra साठी आज खुशखबर आहे. गाव, तालुका, नगर, महानगरामध्ये आता वेगळाच उत्साह संचारणार आहे. सभा, रोड शोज, घरोघरी जाऊन प्रचाराची लगबग सुरू होणार आहे. कारण दोन हजार सतरा नंतर अनेक वर्ष हुलकावणी देऊन अखेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनी मतदारांच्या दारात येऊन वर्दी दिली आहे. कधी आरक्षण, कधी कोविड, तर कधी प्रभाग रचना, विविध कारणांनी निवडणूक लांबणीवरती पडली आणि कार्यकाळ संपल्यावरती स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार प्रशासकांच्या हाती गेला. पण निवडणुकांचा मुहूर्त काही केला निघतच नव्हता. आता मात्र नगरपंचायती आणि नगर परिषदांपासनं जिल्हा परिषदा ते महापालिकांपर्यंत निवडणुकांचा सोहळा सुरू होतोय. हा खऱ्या अर्थानं आपल्या आजूबाजूच्या, आपल्या परिसराचा लोकशाही उत्सव आहे. आपल्या घरात येणारं पाणी, शहरातले रस्ते, सार्वजनिक वाहतूक, स्वच्छता, शहरातलं कचऱ्याचं व्यवस्थापन, शिक्षण, आरोग्य अशा प्रश्नांशी निगडीत असलेली ही तुमची आमची निवडणूक. आणि म्हणूनच ही निवडणूक आपल्या शहराची, गावची, अगदी आपल्या घरचीच आहे असं समजूया. यात राजकारण होईलच, पण समाजकारण आपल्या हिताचं असणं आपल्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणूनच सजगतेने निवडणुकीसाठी सज्ज होऊया. आणि अर्थातच या निवडणुकीच्या धुरळ्यापासून अगदी गुलाल उधळेपर्यंत ABP Majha आणि Zero Hour प्रत्येक अपडेटसाठी, प्रत्येक विश्लेषणासाठी तुमच्या साथीला आहेच. चला तर मग सुरुवात करूया आजच्या झिरो आवरच्या भागाला, ज्यात मी Purvi Vhave तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज राज्य निवडणूक आयोगाने दोनशे सेहेचाळीस Nagar Parishada आणि बेचाळीस नगरपंचायतींचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केलाय. दोन डिसेंबरला आपल्याला मत नोंदवायचं आहे आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. टप्प्याटप्प्याने जानेवारीपर्यंत निवडणुकीचा प्रवास महापालिकेपर्यंत पोहोचेल. पहिल्या टप्प्यामध्ये एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे सदुसष्ट मतदार मतं नोंदवणार आहेत आणि मतदान हे EVM वरच होणार आहे, हे सुद्धा महत्वाचं. दुबार मतदान रोखण्यासाठी नवीन यंत्रणा निवडणूक आयोगाने अंमलात आणलेली आहे, त्याबद्दलही आपण माहिती घेणार आहोत. आता या निवडणुकांचा राजकीय प्रवास फारच रोचक टप्प्यावरती आलाय आणि त्यावरच आधारित आजचा आमचा प्रश्न आहे. हा प्रश्न आम्ही निवडणुकांच्या तारखांची घोषणा होण्यापूर्वी तुम्हाला विचारला होता. प्रश्न पाहूयात पोल सेंटरला. आजचा आमचा प्रश्न आहे, आज निवडणुका जाहीर झाल्या तर कोणता पक्ष सर्वाधिक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सर्वात मोठा पक्ष ठरेल असं वाटतंय? भाजप, Congress, शिवसेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असे चार पर्याय आम्ही दिलेले आहेत. आपलं मत जरूर नोंदवा. अजूनही प्रश्न लाईव्ह आहे. तर राज्यातल्या मिनी विधानसभा निवडणुकीचा रणसंग्राम आता ऑफिशियली सुरू झालाय. पहिल्या टप्प्यामध्ये सेमी अर्बन Maharashtra मध्ये राजकीय धुरळा उडणार आहे. राज्य निवडणूक आयुक्त Dinesh Waghmare यांनी आज तारखांची घोषणा केली. दोनशे अठ्ठ्याऐंशी नगराध्यक्ष थेट निवडले जातील, त्यामुळे या निवडणुकीची रंगत वेगळी आहे. तसंच एका मतदारानं दोन ते चार जागांसाठी मतदान करणं अपेक्षित आहे. त्यामुळे नगरसेवक होण्यासाठी इच्छुक असलेल्यांना जास्त व्यापक भागामध्ये आपला प्रचार करावा लागणार आहे.
आता दुबार नावांबद्दल आयोगानं महत्त्वाचा काय निर्णय घेतलाय ते ऐका. दोन किंवा त्यापेक्षा अधिक याद्यांमध्ये नाव असेल तर त्या मतदाराच्या नावापुढे दोन स्टार्स दिले जातील आणि अशा मतदारांकडून डिक्लेरेशन लिहून घेण्यात येईल, अशी माहिती वाघमारे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
जे संभाव्य दुबार नावाबाबत राज्य निवडणूक आयोगाने पूर्ण दक्षता घेतलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाने त्यांच्या सिस्टीमवर टूल विकसित केलेलं आहे आणि या टूलच्या माध्यमाने प्रत्येक Nagar Parishad नगरपंचायतीमधील प्रभागामध्ये दुबार संभाव्य दुबार मतदार हे डबल स्टार असे चिन्ह त्याच्या पुढे आलेले आहे. सर्व मतदान केंद्रावर त्याचं डबल स्टार म्हणून नोंद होईल आणि असा मतदार मतदान केंद्रावर आल्यानंतर त्याच्याकडून एक डिक्लेरेशन घेतलं जाईल की या मतदान केंद्राव्यतिरिक्त इतर इतर मतदान केंद्रामध्ये त्यांनी मतदान केलं नाही किंवा या मतदानानंतर दुसरे दुसऱ्या मतदान केंद्रावर तो मतदान करणार नाही, म्हणजे एकाच मतदान केंद्रावर त्याला मतदान करता येईल.
तर सुरुवात होतीये नगरपंचायती आणि नगर परिषदांच्या निवडणुकांनी. या निवडणुकांचं वैशिष्ट्य काय आहे ते आपण पाहूयात आमच्या मीडिया सेंटरला जाऊन. निवडणूक घोषणेची प्रमुख वैशिष्ट्य बघूयात. मतदारांच्या सोयीसाठी नव्या ऍपची निर्मिती करण्यात आली आहे. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी बत्तीस कॅम्पेन्स राबवल्या जातील. दिव्यांग मतदार, तान्ही बाळं यांच्यासह असलेल्या स्त्रिया, ज्येष्ठ यांना मतदानात प्राधान्य दिलं जाईल. काही मतदान केंद्र मतदार केंद्र ही गुलाबी असतील, त्यामध्ये सर्व अधिकारी या महिला असतील. काही इमारतींमध्ये मोबाईल घेऊन जाता येईल, मात्र मतदान केंद्रावरती परवानगी नसेल. हे मोबाईल एके ठिकाणी डिपॉझिट करता येतील. संबंधित ठिकाणचा निर्णय निवडणूक निर्णय अधिकारी घेतील असं सांगण्यात आलेलं आहे. खास करून मोबाईलच्या बाबतीत हे आज म्हटलं गेलं. व्हीव्हीपॅटची सुविधा उपलब्ध नसेल, EVM वरती निवडणुका होणार आहेत. आणि याबरोबरच आज आम्ही विचारलेल्या प्रश्नावरती तुम्ही दिलेल्या प्रतिक्रिया आपण बघणार आहोत. काही निवडक प्रतिक्रिया पाहूयात मीडिया सेंटरला. एक्सवरून पहिली प्रतिक्रिया स्वप्नील गावडे यांची आहे. खरंच EVM घोटाळा वगैरे असा काही प्रकार नसेल तर Maharashtra तील जनतेचा अंदाज लावणं कठीण आहे. लोकसभेला महायुतीला झोपवणारी जनता विधानसभेला डोक्यावर घेते. एक्सवरनं पुढची प्रतिक्रिया अमित जाधव यांची आहे. एबीपी माझाच्या झिरो आवरमध्ये जनतेचा कौल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आहे, मग EVM वरती निकाल भाजपच्या बाजूने कसा लागतो?
एक्सवरून पुढची प्रतिक्रिया संकेत खापर्डे यांची. मतदार यादी आणि EVM मध्ये घोळ नाही केला तर भाजपची परिस्थिती सामान्यांमध्ये बिलकुल चांगली नाही असं त्यांचं मत आहे. युट्यूबवरनं पुढची प्रतिक्रिया बघूया. विष्णू सावसे यांची आहे. सध्याची राज्यातील परिस्थिती पाहता सर्वात जास्त जागा शिवसेना उबाठा गट आणि भाजप यांच्या येतील असं त्यांना वाटतंय. तर या प्रतिक्रिया आहेत आणि आता याच्यानंतर आपण खास चर्चा करणार आहोत.